इकडे जायचं ना आपण? पैसे भेटले दुबई डॉल्फिन आणि इथला डॉल्फिन.
नाद कोळा नाद कोळा नाद करती का यायला लागते डॉल्फिन बघायला. ए मालवण
डॉल्फिन डॉल्फिन दाखवा डॉल्फिन.
डॉल्फिन दाखवलाय सांगितल्याप्रमाणे डॉल्फिन.
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ती एक्क्याण्णव फुटी मालवण येथे आहे, ती मी आता बघायला आलेलो आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Swapnil More आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. राहुल दुबईवरनं आलेला आहे आणि आम्ही जात आहोत वन डे ट्रिपसाठी राधानगरी मार्गे कोकण फिरायला. राधानगरी ते फोंडा रस्ता खूपच खराब झाल्यामुळे आम्ही राऊतवाडी मार्गे दाजीपूरच्या दिशेने निघालो.
किती लांब आहे इथं काका दाजीपूरला? सतरा किलोमीटर. रस्ता चांगला आहे का?
एक नंबर.
आहे ना?
तुम्ही पण कोकणात जाणार असाल तर राधानगरी मार्गे राऊतवाडी, ओलवण, दाजीपूर मार्गाचा उपयोग करा, रस्ता चांगला आहे. फोंडा घाटातून कणकवली मार्गे आम्ही पोचलो आचरा टिट्ट्याला.
चला.
हॉटेल परिस्का आचरा टिट्टा, आमचे परममित्र विजयराज शेंडगे यांचे हॉटेल परिस्का. उत्तम पार्किंग, प्रशस्त डायनिंग व चविष्ट मालवणी पद्धतीचे जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण. कोल्हापूरकर, तुम्ही कोकण ट्रिप करत असाल तर याय लागतंय हॉटेल परिस्का आचरा टिट्टा. आपली मुलगी परी हिला हॉटेलची माहिती ग्राहकांना कशी द्यायची ह्याबद्दलचे शिक्षण आत्तापासूनच देण्याचे काम सुरू आहे. आवडते जेवण माझे कोणते असेल तर ते म्हणजे मालवणी फिश थाळी. दुपारचे दोन वाजले होते, त्यामुळे भूक इतकी जोरात लागली होती. आम्ही सर्व मित्रांनी जेवणावर ताव मारला. जेवण झाले, थोडे विजयसोबत गप्पा मारल्या. त्याला विचारले की गावी कधी येणार आहेस? मधीच सागर म्हणतोय मला तेवढं गावी घेऊन जावा. सगळ्यांना बाय बाय करून आचरा टिट्टा मालवण ते देवबाग बीचकडे आम्ही निघालो.
ओके चला.
चालतंय.
हे आमचे मित्र तुकाराम तांबे, देवबाग.
खरंच काय?
बरं मग.
होय, चला जायचं आपण.
आम्ही सर्व मित्र बोट सफारी करता समुद्रामध्ये निघालो. सफारीमध्ये कोणते कोणते पॉइंट आपण बघणार आहे ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. तर चला मग तुम्ही बोट सफारी करता.
माझं नाव गणेश पेडणेकर, मी देवबागला राहतो. आपण जिथून बोट सफर घेतली त्या एरियाला आप- जिथं गाडी पार्क केली तिकडे तिकडेच आमचं घर आहे. तो देवबाग संगम म्हणजे आपण ज्या बोटमध्ये बसलो, मागून आलो, ती आपली कर्ली खाडी. आपण जाणार तो आता अरबी समुद्र. अरबी समुद्र आणि कर्ली खाडी याचा झालेला संगम. म्हणून इथून एवढ्या भागात फक्त लाटा असतात. आता बघा, ह्या लाटा ज्या तिकडे दिसत आहेत ना, तो संगमचा एरिया आपण क्रॉस केला. आता आपण इथून समुद्रात एंट्री केली. इथून आपण सात किलोमीटर त्या साईडला जाणार, सात किलोमीटर इकडे येणार. टोटल चौदा किलोमीटरचं अंतर आहे. इथून आपला डॉल्फिन पॉईंट एरिया चालू होतो. जर डॉल्फिन असले मग शंभर टक्के दिसतात डॉल्फिन. जास्त करून सकाळच्या वेळेला दिसतात, पण त्याचे सांगता येत नाही, कधी पण दिसू शकतात, आता पण दिसू शकतात.
कुठे डॉल्फिन?
काय मरता बघतो, ये पुढे गेला कसला होईल गेला तर तिथं इथं गेला.
कुठे गेला?
सरळ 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 तू बघा.
अरे डॉल्फिन,
हे बघ, अरे बघ, हे बघ.
थांब एक मिनिट. आबा,
हे बघ पुढे किती आहेत बघ.
पैसे भेटले,
राईडचे पैसे पिटले.
हे बाय डॉल्फिन, हे जवळ जाय. चला दुबई, दुबई किंग सांगाय काहीतरी. दुबई डॉल्फिन आणि इथला डॉल्फिन.
नाद कोळा, नाद कोळा, नाद करती का यायला लागते डॉल्फिन बघायला. ए मालवण.
आता आपण पूर्णपणे निवती एरियात आलो. म्हणजे हा जो समोर रॉक्स आहे, हा तुम्ही सकाळच्या वेळेला आला तर सकाळच्या वेळेला सूर्य कसा इकडून उगवतो, त्यावेळेला सूर्याची जी कोवळी सूर्यकिरण असते त्याच्यावरती पडली की हा पूर्ण गोल्डन सारखा दिसतो. आणि संध्याकाळच्या वेळेला त्या साईडनं असा थोडा लाईटली दिसतो, म्हणजे सकाळी जसा दिसतो तसा संध्याकाळी दिसत नाही. म्हणून सकाळी जास्तीत जास्त नऊ साडेनऊ पर्यंत बोटी इथं ना शंभर पेक्षा जास्त बोटी येऊन जातात सकाळी. डॉल्फिनला नाही येत, फक्त हा खडक बघायला येतात, म्हणून त्या खडकाला गोल्डन सी रॉक असं नाव दिलेलं आहे. हे खडक येतात हो तर बघ असं शेवट एकदम असं
हा, एकदम मगर.
लाकूड आहे रे.
मगर आहे ते.
अरे लाकूड आहे, लाकूड आहे का मगर आहे?
नाही, मगर बी नाही, दगड आहे ते.
<laughs> काय
अशी टाकला या साईडला टाकला,
इकडं इकडं जायचं ना आपण?
टाकला अजून कशी जाणार,
बघ बरोबर आहे ना?
जाऊ दे अजून, अजून जाऊ दे, इकडे इकडे जाऊ दे, असं जायचं असं इकडे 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 टाकला, इकडे टाकला, टाकला इकडे टाकला टाकला,
हा बघ इकडे जायचं.
जाऊ दे जाऊ दे आता सरळ करा, सरळ करा. बघा इथं ही जी नारळाची झाडं आहेत ना, त्याला असं एक गावाला गावातील लोकांनी नाव दिलं मिनी केरळ, कारण जसं शहरी केरळ.
थांब.
आता तुम्हाला आपण बोट सफर केली, बोट सफर मध्ये तुम्हाला ट्रिपचा एन्जॉय वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर भावा, एक नंबर. डॉल्फिन दाखवला भावा, डॉल्फिन, डॉल्फिन दाखवला, डॉल्फिन.
डॉल्फिन दाखवलाय सांगितल्याप्रमाणे डॉल्फिन. दोन नाही, आठ.
नेक्स्ट टाइम परत या डॉल्फिन.
नक्कीच.
लाईट हाऊस पण लाईट हाऊस.
The light house यायलाच लागतंय. नाद करते काय?
<laughs> हो का?
धन्यवाद.
जा ना, खाऊया सुरमई वगैरे. जाऊ जाऊ कशाला.
नाही, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम.
आणि काय बा?
चलो चलो भाई, येतो नेक्स्ट.
हा
आणि येणार आहे पंधरा सण, फोन करतो.
ये ना.
या या.
ओके. छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या पाठीमागे जी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ती एक्क्याण्णव फुटी मालवण येथे आहे. ती मी आता बघायला आलेलो आहे.
तुम्ही मालवणला कधी आलात तर हा स्पॉट कधीच मिस करू नका. ही मूर्ती पाहिल्यानंतर अंगावर शहारे येतात. ह्या ठिकाणावरून मला तर जाऊ वाटत नव्हतं. महाराजांचं दर्शन घेतलं आणि परतीच्या मार्गाला लागलो.
रखुमाई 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 रखुमाई।